नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बनवूया जगातील सगळ्यात सोपी अशी वांग्याची भाजी. तर इथे वांगी घेतलेली आहे, मी त्याला ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहेत. ही भाजी एकदम टेस्टी होते. रस्सा भाजी म्हणून तुम्ही कधीही करू शकता, एकदम झटपट होणारी आहे आणि तितकी सोपी आहे. वाटण न करता ही भाजी आज बनवायची आहे. तर मी सगळी वांगी स्वच्छ धुवून आणि अशा प्रकारे चिरून घेणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा, आवडल्यास लाईक शेअर करा. त्यानंतर वांगी काळी पडू नये म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, वांगी बुडतील इतपत. त्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, थोडी भरड ठेवायची आहे. तर अशा प्रकारे त्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहे. गरम मसाला टाकलेला आहे, गोडा मसाला आहे आणि लाल तिखट आणि मीठ आहे. लसूण वगैरे काही घातलेलं नाही आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद पावडर पण टाकून घेतलेली आहे. सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला चिरलेल्या वांग्यामध्ये हे वाटण आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी सगळ्या वांग्यांमध्ये अशा प्रकारे शेंगदाण्याचा कूट भरून घेतलेला आहे आणि खूप सोपी पद्धत आहे, एकदम टेस्टी बनते. कमी साहित्यामध्ये झटपट होणारी रस्सा भाजी एकदा नक्की बनवून बघा. तर सगळ्या वांग्यांमध्ये मी अशा प्रकारे हे शेंगदाण्याचं कूट भरून घेते. आणि अशाच गावरान रेसिपी बघण्यासाठी ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सगळ्या वांग्यांमध्ये मी अशा प्रकारे शेंगदाण्याचा कूट म्हणजेच आपलं वाटण भरून घेतलेलं आहे. त्यानंतर ना कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडा वेळ कोथिंबीर परतल्यानंतर त्यामध्ये मसाला भरलेली वांगी टाकून घ्यायची आहेत. मी सगळी वांगी यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि मस्त हलवून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेला आहे तेलामध्ये आणि कोथिंबीरीमध्ये. त्यानंतर जो मसाला आपला उरलेला होता तो नंतर आपला वरनं टाकायचा आहे. त्यानंतर वांग्या परतल्यानंतर थोडेसे त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आपला कितपत रस्सा करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. त्यानंतर झाकण ठेवून घ्यायचं. 5 मिनिटानंतर झाकण काढून बघितलेलं आहे, पाणी थोडंसं आटलेलं आहे. तर अजून वांगी शिजलेली नाही, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवलं आणि पुन्हा 5 मिनिटानंतर वांगी बऱ्यापैकी शिजली होती. तर जे वाटण उरलेलं होतं ते यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता वांगी आपला उकळून घ्यायची आहेत, म्हणजे रस्सा आपला उकळून घ्यायचा आहे. तर इथे आता रस्सा पण कमी झालेला आहे, म्हणजे आपली वांगी पण शिजलेली आहेत. आता मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि मस्त अशी आपली रस्सा भाजी इथे ना तयार झालेली आहे.